माळशिरस तालुक्यातील धनधांडगे यांच्या बांधकाम कामगार म्हणून नोंदण्या. माळशिरस तालुक्यामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी करून त्यांना शासनाकडून लाभ मिळवून देण्यासाठी फार मोठे रॅकेटचे जाळे पसरले आहे. यामध्ये ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आल्या आहेत, त्यामध्ये अनेक बांधकाम कामगार हे खरे बांधकाम कामगार नसून बऱ्यापैकी धनधांडगे असून आशांच्याच नोंदी करण्यात आल्या आहेत, तर त्यांना लाभही देण्यात आला आहे. यामध्ये जे खरे बांधकाम कामगार आहेत असे या लाभापासून वंचित राहिले आहेत. माळशिरस तालुक्यात आतापर्यंत नोंदणी करण्यात आलेल्या बांधकाम कामगारांपैकी सत्तर टक्के बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आली आहे, तसेच त्यांना लाभही देण्यात आला आहे. पुढील भागात पहा बोगस बांधकाम कामगारांची नावे आणि संख्या, तसेच बोगस बांधकाम कामगारांना कोणत्या इंजिनियरकडून नोंदणी प्रमाणपत्र देण्यात आले आहे, अशा इंजिनियरचे लायसन रद्द करण्यात येणार का? बोगस बांधकाम कामगार यांची नोंदणी करून लाभ मिळवून देण्यासाठी एका लाभार्थ्याकडून दोन हजार सातशे रुपये घेतले जातात. याचे सविस्तर वृत्त उद्या पहा एम एच न्यूज चॅनलसाठी. सहसंपादक शौकत पठाण, माळशिरस.